लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक मतदारसंघात अजूनही रस्सीखेच सुरूच आहे. नाशिक लोकसभेच्या जागेचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. shivsena शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपकडून नाशिकच्या जागेवर दावा केला जातोय. शिवसेनेकडून हेमंत गोडसे आणि राष्ट्रवादीकडून chhgan bhujbal यांच्यात रस्सीखेच सुरू असताना भाजपनं देखील आता त्यात उडी घेतली आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर करण्यासाठी 2 दिवसापासून Mumbai त तळ ठोकून असलेले shivsena शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे हे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह काल नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. उमेदवारी मिळेल की नाही मिळणार याबाबत अजून निश्चित नसतानाच हेमंत गोडसे यांनी शालिमार चौकात असलेल्या हनुमान मंदिरात आणि kalaram mandir आत दर्शन घेत, अभिषेक करत, आरती करत आपल्या प्रचाराला प्रारंभ केलेला आहे. यावेळी त्यांनी हनुमानचरणी पत्र अर्पण करत आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून ढोल ताशांच्या गजरात रंगांची उधळण करत हेमंत आप्पा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत एक प्रकारे शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. नाशिकची जागा ही शिवसेनेला सुटेल असा विश्वास आणि खात्री व्यक्त करत हेमंत गोडसे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पावन झालेली ही नाशिकची भूमी आहे आणि प्रभू रामचंद्रांचे भक्त हनुमानांची आज या ठिकाणी आरती करून खऱ्या अर्थानं आपण विद्यमान खासदार आहोत आणि गेले 5-10 वर्षापासून हे नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचावीत यासाठी आपण माहिती म्हणून लोकांकडं आपला 5 वर्षाचा कार्याचा अहवाल वितरित करण्यासाठी या ठिकाणी शुभारंभ करतोय.
खरं तर आपण
पर्यंत आमचे पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री अधिकृत यादी या ठिकाणी जाहीर करत नाही तोपर्यंत आपण इच्छुक म्हणूनच लोकांपर्यंत या ठिकाणी जाणार आहोत.
Mumbai मध्ये दोन वेळेस शक्ती प्रदर्शन.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, श्रद्धा सबुरी सब्र का फल मिठा होता है आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी 3-4 दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो, त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी करतो. निश्चित विश्वास आहे का जेही विद्यमान खासदार होते अशा कुठल्याही खासदाराला लवकर साहेब वाऱ्यावर सोडणार नाही आणि आम्हाला विश्वास आहे का ही जागाच अधिकृत शिवसेनेची आणि म्हणून ही आमचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री ही शिवसेनेसाठी ते सोडून घेतील. प्रत्येक विद्यमान खासदार या ठिकाणी shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिंदे साहेबांसोबत गेला, परंतु आम्हाला निश्चित विश्वास आहे की शिंदे साहेब आणि आपण केलेली कामं आणि जनतेचा आवाज हा निश्चित त्यांच्या लक्षात आहे आणि निश्चित आपल्याला विश्वास आहे की ती ही उमेदवारी शिवसेनेसाठी सोडून घेतली. तरी 100% आम्हाला मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
उमेदवारी निश्चित नसताना देखील शक्ती प्रदर्शन करत हेमंत गोडसे यांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या प्रचारास प्रारंभ केलेला आहे. आज काळारामाचे तसेच हनुमानाचे दर्शन घेत शक्ती प्रदर्शनाद्वारे हेमंत गोडसे यांनी आपल्या प्रचारास प्रारंभ केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.